नमस्कार बालदोस्तांनो, सुप्रभात. सगळे कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. बृहन्मुंबई महानगरपालिका निर्मित एज्युकेशन फॉर ऑल इनिशिएटिव्ह अंतर्गत आजच्या ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हा सर्व बालदोस्तांचं, पालकवर्गाचं, माझे शिक्षक सहकारी, त्याचबरोबर मान्यवरांचं खूप खूप स्वागत. बालदोस्तांनो, मी श्री कृष्णा दत्तात्रय पांगारे, महिला मंडळ बालविकास केंद्र प्राथमिक शाळा कुर्ला या शाळेमध्ये मी सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. बालदोस्तांनो, मी आज तुम्हाला भाषा विषय शिकवणार आहे. सगळेजण तुम्ही तयार आहातच. तर आज आपण आपल्या भाषा विषयाला सुरुवात करूया. खऱ्या अर्थानं एका बीमध्ये, एका छोट्याशा बीमध्ये हा पूर्ण वटवृक्ष किंवा हा वृक्ष एकवटलेला असतो एका बीमध्ये. कारण त्या बीला सूर्यप्रकाश, चांगलं हवामान, माती, पाणी या सगळ्या गोष्टी बाळांना मिळतात आणि म्हणूनच एका बीमध्ये हा वृक्ष तयार होतो. आणि हे सगळं मिळालं नाही तर बी तशीच पडून राहील ना. अगदी आपल्या बालदोस्तांच्या बाबतीत सुद्धा असंच घडतं. ते कसं, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. बालदोस्तांनो, खऱ्या अर्थानं आजची ही परिस्थिती जर पाहिली तर मात्र खूप आपल्याला त्याचा त्रास होणारी परिस्थिती आपण अनुभवतोय. आणि या परिस्थितीमध्ये बालदोस्तांनो, आपल्याला शासनाने दिलेलं हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म ही एक प्रकारची सुविधा आपल्याला मिळाली आहे आणि म्हणूनच तुमच्या कलागुणांना वाव मिळण्याची संधी ही आपल्याला या ऑनलाईन शिक्षणामधून मिळाली आहे. आज आपण भाषा विषयाला सुरुवात करू बालदोस्तांनो. सुरेश भट असं म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बालदोस्तांनो, आता आपण आपल्या भाषा विषयाला सुरुवात करूया. एक काही सेकंदाचा वेळ मला द्या, मी तुमच्याशी लगेच बोलायला तयार आहे बाळांनो.
ओके बाळांनो, आपण आपल्या भाषा विषयाला सुरुवात करूया. आणि ही सुरुवात करत असताना तुम्ही सगळे प्रसन्न मंडळी पाहून मलाही खूप प्रसन्न वाटले. सुरुवात करूया आपण आपल्या घटकाला. बाळांनो, आज भाषा विषयामध्ये य अक्षराची ओळख आपल्याला करायची आहे. य अक्षराचा सराव आपल्याला करायचा आहे. तुम्ही सगळे तयार आहात बालदोस्तांनो? आपल्याला मागचा अभ्यास सुद्धा त्याची उजळणी करावीच लागेल ना, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जाता येईल. चला तर बालदोस्तांनो, मागच्या वेळेला आपण हे चित्र पाहिलं होतं. क ते म ही व्यंजन आपण बाळांनो पाहिली होती. अगदी माझ्या या बालदोस्तांना मी अगदी व्याख्या सुद्धा सांगितली होती. व्यंजन म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, हे सुद्धा बाळांनो मी तुम्हाला काय केलं होतं, सांगितलेलं होतं. पहा, ज्यांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वरांची मदत घ्यावी लागते ना बाळांनो, अशा भाषिक वर्णनांना व्यंजन असं म्हणतात. आपण शिकलो. नंतर आपण शिकलो स्वर कशाला म्हणतात. स्वरांच्या उच्चाराच्या वेळी हवेचा मार्ग अडवलेला नसतो, त्यांना आपण स्वर म्हणतो. बालदोस्तांनो, तुम्हाला एक मागच्या वेळेला प्रश्न पडला होता की सरांनी क ते म ही व्यंजनं लिहिली आहेत, पण इथे पुढची काही व्यंजनं सरांनी का नाही लिहिली, असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. आणि त्याचंच उत्तर घेऊन मी तुमच्या समोर बाळांनो तयार आहोत. आणि मग आपल्याला पाहायचे आज म्हणजे ही पुढची व्यंजनं. या पुढच्या व्यंजनांमध्ये आपण एक व्यंजन आज बघणार आहोत, पण अर्धस्वर, उष्मे, महाप्राण, स्वतंत्र वर्ण, जोडाक्षर हे सर्व शब्द तुमच्या अपरिचित आहेत. काही हरकत नाही, ते सोपं करून मी सांगणार आहे आणि तुमच्या बाजूला बसले तुमची आई सुद्धा तुम्हाला नंतर ते सांगेल. तर बाळांनो, या ठिकाणी य, र, ल आणि व ही अर्धस्वर आहेत. अरे बापरे, अर्धस्वर म्हणजे काय हे आपल्याला कळायला हवं ना बाळांनो. बघा हा, व्यंजनांचा उच्चार करताना आपल्याला स्वरांचा आधार घ्यावा लागतो आणि ज्या वेळेला असा स्वरांचा आधार घ्यावा लागतो त्याच व्यंजनांना म्हणतात अर्धस्वर. समजलं की नाही बाळांनो? याच्यामध्ये स्वर मिसळलेले आहेत आणि मगच हे व्यंजन आपल्याला वाचता येतं. दुसरं आहे श, श आणि स.
बाळांनो, ही उष्मे आहेत. आता प्रश्न पडला, उष्मे शब्द म्हणजे शब्दाचा अर्थ काय? उष्मे म्हणजे उष्णता, घर्षक अशा पद्धतीचा अर्थ आहे बाळांनो. ही व्यंजनं उच्चारताना हवा मुखावाटे जोरानं बाहेर टाकली जाते बाळांनो. हवा मुखावाटे जोरानं बाहेर टाकली जाते आणि या वर्णांचा उच्चार होतो, म्हणून यांनाच उष्मे किंवा घर्षक व्यंजन असं म्हणतात. साधं आणि सुटसुटीत शब्दात तुम्हाला बाळांनो मी सांगितलं. आता पुढचं व्यंजन आहे ह. अरे वा, महाप्राण. शब्द थोडासा कठीण आहे, पण सोप्या शब्दात मी सांगणार ना तुम्हाला बाळांनो महाप्राण म्हणजे काय ते. या वर्णाचा उच्चार करताना म्हणजे ह या वर्णाचा म्हणजे व्यंजनाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा, आपल्या फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते बाळांनो, आणि म्हणूनच त्याला महाप्राण असे म्हणतात. माझ्या मागे तुम्हीही ह असं म्हणायचंय बाळांनो, मग तुम्हाला कळेल की फुफ्फुसातली हवा तोंडावाटे कशी बाहेर पडते. बोला माझ्या मागे, हो. पहा, ह म्हणताना काय झालं, आपल्या फुफ्फुसातील हवा बाहेर पडली, जोराने बाहेर पडली, म्हणून हा महाप्राण व्यंजन याला म्हणतात, महाप्राण. काही वेळेला वरची जी तीन व्यंजन आहेत याला अल्पप्राण असंही म्हणतात, कारण हे व्यंजन सुद्धा याच्यामध्ये मिसळलेलं आहे, म्हणून अल्पप्राण आणि महाप्राण. आता पुढे बघूया. अरे स्वतंत्र वर्ण असा शब्द वापरलाय मी ळ साठी. ळची तर मोठी गंमत आहे बाळांनो. हा ळ द्राविड भाषेमधून आपल्या भाषेमध्ये आला आणि तो इथे स्थित झालेला आहे, म्हणून याला स्वतंत्र वर्ण असं बाळांनो म्हणतात. पुढे आहे ते म्हणजे जोडाक्षर वर्ण. क्ष आणि ज्ञ ही जोडाक्षर वर्ण आहेत, म्हणजेच व्यंजन आहेत. बालदोस्तांनो, आता मात्र तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल. अरे अर्धस्वर म्हणजे काय, उष्मे म्हणजे काय, महाप्राण म्हणजे काय, स्वतंत्र वर्ण म्हणजे काय आणि जोडाक्षर वर्ण काय. अशा प्रकारे बाळांनो तुम्हाला मी क ते ज्ञ या सर्व व्यंजनांचा म्हणजेच वर्णाचा अगदी व्यवस्थित असं तुम्हाला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि माझी बाळं ना खूप शहाणी आहेत, हे सगळं ते लक्षात ठेवणार आहेत. अवघड असलेले शब्दसुद्धा मी त्यांना सोपे करून सांगितलेत, त्यामुळे माझी बाळं नक्कीही लक्षात ठेवणार याची खात्री आहे मला. चला बालदोस्तांनो, आता या ठिकाणी पहिलं अर्धस्वरामधलं पहिलं व्यंजन य.
हे आपल्याला आज शिकायचंय, वाचायलाही आणि लिहायलाही. चला तर जाऊया आपण पुढे. चित्र व शब्दातून य अक्षराची ओळख. आज मी चित्र आणलेत, शब्दही तुम्हाला देणार आहे बाळांनो मी, पण एक वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला आनंद वाटेल आणि मग आपल्या आनंददायी शिक्षणाचे तुम्ही मानबिंदू आहात बाळांनो, आणि तुमच्यासाठी हे आनंददायी शिक्षण. चला तर जाऊया पुढे आपण. अरे बापरे, ही कपिला काय सगळ्यांना निहाळते, पाहते की माझी बाळं कुठे कुठे बसलेली आहेत, कोण काय करते, सगळं पाहते ती बाळांनो. बघा, गाय गाय, माझ्या मागे तुम्ही म्हणणार आहात बाळांनो, गाय गाय या शब्दात लपलाय, गाय या शब्दात लपलाय. बाळांनो, लाल रंगात जे अक्षर दिलंय ना त्याच्याकडे आपलं लक्ष हवंय पूर्ण, तरच आपल्याला तो य कसा लिहायचा, कसा वाचायचा तो कळणार आहे. जाऊया पुढे. अरे वा, शुभ कार्याचं करायचं म्हटलं की यज्ञ हा आलाच, आणि मग या यज्ञाचा परिचय आपल्याला या ठिकाणी करायचा आहे बाळांनो. माझ्या मागे शब्द म्हणा, यज्ञ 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 या शब्दात लपलाय. बघा, लाल अक्षरामध्ये म्हणजे लाल रंगात लिहिलेलं अक्षर य. चला पुढे जाऊया. अरे वा, चालण्याची क्रिया चालू आहे. बालदोस्तांनो, हे पाय आहेत. काय आहेत? पाय. पाय या शब्दात लपलाय, पाय या शब्दात लपलाय. जाऊया ना पुढे. अरे बापरे, हा यमराज, यम हे हा, आणि या यम या शब्दात सुद्धा लपलाय. अशा प्रकारे बाळांनो चित्र आणि शब्दांचा आपण परिचय करून घेतलात. चला पुढे काय गंमत आहे बघूया. चला करूया सराव य अक्षराचा. बाळांनो, आता य अक्षराचा सराव करूया आपण. चला, सगळे तयार आहात? य अक्षर आता ओळख आणि आपल्याला काय करायचं आहे? सराव करायचा आहे. अगदी बरोबर, य अक्षराचा. बालदोस्तांनो बघा, हवेमध्ये य असा लिहितात. सराव करायचा आपल्याला. आता बघा मी काय करतोय. बघा, हातावर य असं लिहिलंय. पहिला अवयव दंडरेषा दुसरा आणि शिरोरेषा तिसरा झाला य. मागच्या वेळेला आपण पिठामध्ये य काढला होता. आज मी तुमच्यासाठी रांगोळी आणली आहे, मीठ सुद्धा आणलंय आणि या मिठामध्ये आता मी य काढणार आहे बाळांनो. बघा हा कसा काढतो मी. या पद्धतीनं पहिला पहिला अवयव यचा.
हा पहिला अवयव झाला. दंडरेषा दुसरा अवयव, शिरोरेषा तिसरा अवयव, हा झाला य मिठामधला. चला आता पुढे आपण जाऊया आणि अजून य कसा लिहिता येईल ते आपण आता पाहूया. बघा हा, बघा हा, आता मी पेनाच्या साह्यानं याचा पहिला अवयव काढलाय. या पद्धतीनं हा पहिला अवयव आपला पूर्ण झाला. दुसरा अवयव त्याचा म्हणजेच पहिला अवयव पूर्ण केल्यानंतर बाजूला मी दंडरेषा दिलेली आहे आणि वर शिरोरेषा दिली आहे. यो पुन्हा लिहावं लागेल तर सराव होईल ना. या पद्धतीने दंडरेषा, शिरोरेषा आणि मग म्हणायचंय यो. पहिला अवयव दंडरेषा शिरोरेषा यो. पहिला अवयव दंडरेषा शिरोरेषा यो. आता बालदोस्तांनो, मी मोठा आहे, मी पेनाने लिहून दाखवलं तुम्हाला. तुम्ही तर लहान मंडळी, तुम्ही पेन्सिलनं लिहिता, म्हणून पेन्सिलचा सराव करूया. याप्रमाणे पहिला अवयव दंडरेषा हा दुसरा अवयव आणि शिरोरेषा हा तिसरा अवयव यो. पहिला अवयव याप्रमाणे दंडरेषा दुसरा अवयव आणि शिरोरेषा तिसरा झाला यो. याचप्रमाणे आपल्याला पुन्हा पुन्हा सराव करावा लागेल तरच आपला य चांगला येणार आहे लिहिता आपल्याला. अशा प्रकारे पेन्सिलनं लिहिलं. अजून एक गंमत आहे बाळांनो, बघूया पुढे चला. आता ही गंमत बघताना तुम्ही नीट बघा, तुम्ही सुद्धा असं करणार आहात. बघा हा य काढलाय मी, हा पहिला अवयव, त्याला नंबरसुद्धा दिला आहे, 1 नंबरचा अवयव. दंडरेषा हा 2 नंबरचा अवयव आणि शिरोरेषा हा 3 नंबरचा अवयव झाला की नाही य तयार. चला अजून काही वेगळ्या पद्धतीनं बघूया आपण. अरे वा, बघा मी डाळी घरामधल्या होत्या, त्या डाळी या य आकारावर मी चिटकवल्या आणि अशा प्रकारे पहिला अवयव दंडरेषा, दुसरा अवयव आणि शिरोरेषा तिसरा अवयव झाला माझा य तयार. अजून अरे माझ्या घरात तर अनेक प्रकारच्या डाळी आहेत, मग मी त्यांचाही उपयोग करणार. आणि अशा प्रकारे पहिला अवयव दंडरेषा, दुसरा अवयव शिरोरेषा, तिसरा अवयव य झाला तयार. अजून एक गंमत, अजून एक गंमत. हा, आपल्या घरात अनेक वस्तू असतात, टिकल्या असतात, मणी असतात. अशा चमकीच्या साह्यानं अशा प्रकारे इकडे काचेचे साहित्य वापरून सुद्धा आपल्याला य आकार काढता येतो. अशा प्रकारे मी हा य तयार केला. बालदोस्तांनो, नक्कीच माझ्या बाळांना य काढलेला आवडला असणार आहे, हो की नाही? अशा प्रकारे य लिहिण्याचा बाळांना आपण सराव केला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढची गंमत बघायची आहे. य अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी शब्द. हे चिंगी काय म्हणते बघूया, चिंगी काय म्हणते. अरे बापरे, चिंगीने पुन्हा आपल्याला हायलाइट्स केले, दोन अक्षरी शब्द शिका, दोन अक्षरी शब्द शिका. चला चिंगीताई काय करते पुढे बघूया तिची गंमत.
अरे बापरे, चिंगीनं पहिला शब्द पाठवला यश. यश, यश शब्दात लपला य. चिंगी दुसरा शब्द पाठवते वाटतं आपल्याला. यज्ञ. यज्ञ शब्दात लपला य. अरे वा वा, चला पुढे जाऊया. चिंगीनं पाठवलाय शब्द आपल्याला यम. यम शब्दात सुद्धा लपला य. पुढचा कोणता शब्द पाठवते पाहू बरं. यक्ष. यक्ष शब्दात सुद्धा लपला य. अरे वा, अजून शब्द पाठवला आपल्याला यादी. मुलांची यादी असते, सामानाची यादी आपण करतो बाळांनो. या यादी शब्दामध्ये सुद्धा लपलाय य. पुढचा शब्द पाहूया आपण. यान. अरे वा, यान आकाशामध्ये सोडलं जातं की नाही यान. आणि अशा प्रकारे या यान या शब्दामध्ये सुद्धा लपलाय य. बालदोस्तांनो, अशा प्रकारे लाल रंगामध्ये हा य लिहिलेला आहे आणि या य कडे सर्वांनी लक्ष द्या. हां, चला पुढे जाऊया आपण. अरे, य अक्षराने सुरू होणारे तीन अक्षरे शब्द. काय म्हणते चिंगी? तीन अक्षरे शब्द शिकायचे. सगळेजण तयार आहात ना? चला जाऊया पुढे. य पासून तीन अक्षरे शब्द तयार कसे करतात ते. यमन. यमन. यमन शब्दात लपला य. पुढे जाऊया. यातना म्हणजे त्रास. या यातना शब्दात सुद्धा लपला य. अजून चिंगी कोणता शब्द पाठवते बघूया. याचना, दया. आणि मग या अशा प्रकारे याचना मागतो आपण आणि या याचना शब्दामध्ये सुद्धा लपलाय य. पुढचा शब्द चिंगीने कोणता पाठवलाय? यादवी. अरे, आमच्या सुद्धा शाळेत यादवी नावाची मुलगी आहे, म्हणून मी तिचा शब्द चिंगीने आपल्याला पाठवलाय. या यादवी शब्दामध्ये लपलाय य. आता पुढचा कोणता शब्द देते चिंगी? यादव. बऱ्याचशा मुलांचे आडनावं यादव नावाची असतात की नाही? या यादव शब्दात लपलाय य. चला जाऊया पुढे. अरे बापरे, चिंगूने पाठवला शब्द युवक. युवक म्हणजे तरुण. या युवक शब्दामध्ये सुद्धा लपलाय य. चला जाऊया पुढे. अरे बापरे, आता चिंगी काय सांगते? य अक्षराने सुरू होणारे चार अक्षर शब्द.
पुन्हा पुन्हा सांगते चार अक्षरी शब्द शिका म्हणून. आपण तर तयार आहोत सगळेजण. चला ना, जाऊया ना पुढे, शिकूया ना चार अक्षरी शब्द, ते सुद्धा य असणारे. बघा कोणता शब्द पाठवलाय, यजमान. यजमान शब्दाचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे, पाहुणा असेल, अगदी पतीसुद्धा याचा अर्थ आहे, निमंत्रित असाही अर्थ असतो. या यजमान शब्दामध्ये लपलाय. चला पुढे कोणता शब्द? युवराज. अरे क्रिकेटवीर युवराज तर सगळ्यांच्या परिचयाचा. ह्या युवराजचं नाव या चिंगीनं पाठवलंय आणि या युवराज शब्दात लपलाय. चला पुढे जाऊया आपण. योगीराज. अरे वा, हे सुद्धा हे मुलांचं नाव आहे की नाही, योगीराज. मग या योगीराज शब्दामध्ये सुद्धा लपलाय. बाळांनो, यकडे नीट लक्ष द्या हा. योगायोग, काय योगायोग आला आणि अचानक आपण भेटलो असं म्हणतो आपण. हा योगायोग शब्दाचा अर्थ झाला बाळांनो. या योगायोग शब्दामध्ये सुद्धा लपलाय, म्हणजे यजमानमधला य, युवराजमधला य, योगीराजमधला य आणि योगासनामधला य. अशा प्रकारे बाळांनो आपण काय केलेलं आहे, यचा सराव केलाय. चला पुढे जाऊया. य अक्षर मध्ये येणारे शब्द. अरे बापरे, चिंगी ते वेगवेगळ्या गमती दाखवते आपल्याला. काय म्हणते बघूया. अरे मध्ये येणारे याचे शब्द पहा, असं आपल्याला ही चिंगी म्हणते. चला करूया सुरुवात पुढे. अरे पहिला शब्द पाठवला मयूर. मुलाचं नाव आहे की नाही, मोराला सुद्धा आपण मयूर म्हणतो. मग मयूर शब्दात लपलाय. चला पुढचा शब्द कोणता पाठवते पाहूया. नयन. अरे नयन म्हणजे डोळा, आणि नयन हे नाव सुद्धा आहे, मुलीचं नाव आहे की नाही नयन. या नयन शब्दात लपलाय. चला पुढचा शब्द बघूया. आयाळ. या आयाळ या शब्दात सुद्धा लपलाय. चला पुढे जाऊया. घायाळ म्हणजे जखमी होणं, मग आपण म्हणतो घायाळ झाला. या घायाळ या शब्दात सुद्धा लपलाय. अजून चिंगी कोणते शब्द पाठवते? दयाळू, माया करणारा, प्रेम करणारा. तुमच्या बाजूला बसणारी तुमची आई तुमच्यावर नेहमीच माया करते, दया करते, प्रेम करते आणि म्हणूनच तिला मायाळू म्हणतात, हो की नाही? मग या दयाळू शब्दात सुद्धा लपलाय. आता बघूया पुढे कोणता शब्द चिंगी पाठवते ती. सायली. सायली, अरे हे तर मुलीचं नाव. आणि मग सायली या शब्दात सुद्धा लपलाय. बघा बाळांनो, या सगळ्या शब्दाच्या मध्यभागी य आलेला आहे आणि म्हणूनच चिंगीनं आपल्याला हे शब्द पाठवलेत, कारण आपल्या यचा काय व्हावा, सराव व्हावा म्हणून. य अक्षराने शेवट होणारे शब्द चिंगी म्हणते.
बघा पुढे जात नाही ती, शेवट होणारे शब्दच ऐका, बघा, वाचा, म्हणा असं म्हणते रे चिंगी. जाऊया पुढे आपण. चला हां. पाय, पायामध्ये लपलाय. बघूया पुढचा शब्द कोणता सांगते. पराजय, पराजयमध्ये लपलाय. अजून कोणता शब्द सांगते बघूया. हिमालय, उंच हिमालय पर्वताच्या रांगा असतात, या हिमालय शब्दामध्ये लपलाय. बघा पुढे अजय, अरे मुलाचं नाव अजय, या अजय शब्दात सुद्धा लपलाय. बघूया आता पुढे कोणता शब्द. विजय, विजय शब्दात सुद्धा लपलाय. अजून शब्द पुढे बघूया. विनय, मुलाचं नाव, या विनय शब्दात सुद्धा लपलाय. बालदोस्तांनो, या शब्दाच्या शेवटी य आलेला आहे आणि अशा प्रकारे यची आपण उजळणी केली आहे. आता बघूया. अरे बापरे, कपिला गाय पुन्हा आली आहे. कोण उशीर आले आपल्या क्लासला बघते. हा बघा, ही गाय आणि ही गाईला दोन शिंग आहेत, एक तोंड आहे, चार पाय, सेफ्टी आहे, गोठ्यात बांधली जाते आणि हिला गोमाता म्हणजे माता म्हणजे आई सुद्धा संबोधलं जातं. अशी ही कपिला गाय. काय सांगते रे माझ्या बाळांना ही कपिला गाय? पाहायचंय तुम्हाला? बघूया हा. अरे चला कविता करूया असं कपिला गाय म्हणते. अगं कपिला गाई, आमची मुलं तर लहान आहेत, ती कविता कशी करतील? करतील असं म्हणतेस? बरोबर. बघूया बरं. दूध देणारी गाय, चार पाय असणारी गाय, आपण तिला माय म्हणून संबोधतो, चारा खाते, गोठ्यात आपण त्यांना तिला बांधतो आणि अशा प्रकारे ती काय म्हणते बघूया. एक आहे गाय. बघा गंमत बाळांनो, तिला चार पाय, तिचीच माहिती घेतली आहे. आणि बघा काय झाले पुढे. दुधावर खूप साय, तिच्या दुधावर खूप साय असते. आणि पुढे म्हणते ती, तीच आमची माय. बघा बाल दोस्तांनो, काय झालं माहितीये का? या ठिकाणी एक गंमत घडली आहे बाळांनो. छोटेसे बालदोस्त सुद्धा ते कविता करणार आहे त्याची खात्री आहे रे मला. इथे एक गंमत अशी घडली आहे की या ठिकाणी शेवटी य आला, इथे सुद्धा य आला, इथे सुद्धा य आला आणि इथे सुद्धा य आला. याला यमक जुळणारे शब्द असं म्हणतात. आणि अशा प्रकारे बालदोस्तांनो, या गाय या शब्दावर आपण काय केली, छोटीशी कविता केली आहे. तुम्ही सुद्धा आई या शब्दावर कविता अशी करू शकता. हा, प्रयत्न करणार आहात तुम्ही. चला जाऊया पुढे वेगळं शिकायला. भाषिक खेळ, मैदानी खेळ खेळतो शरीराची सदृढता वाढण्यासाठी.
गणिती खेळ खेळतो गणितातल्या गोष्टी कळण्यासाठी, आवड निर्माण होण्यासाठी. भाषेत सुद्धा बाळांनो खेळ असतात. भेंड्या, म्हणी, उखाणे अशा प्रकारे भाषिक खेळ सुद्धा बाळांनो असतात. आणि मग हा भाषिक खेळ खेळूया आपण. चला तर बघूया खेळ काय आहे. अरे बापरे, य अक्षर आपल्याला पुन्हा दिलेलं आहे आणि या य अक्षरापासून आपल्याला आता शब्द बनवायला सांगतोय. चिंग्या, मग अशी चिंगी होती, आता चिंग्या आलाय. हा चिंग्या असं म्हणतोय, य घ्या, यला खालच्या गोलातलं अक्षर जोडा आणि शब्द तयार करा. काय शब्द तयार होतोय बरं? यम. अगदी बरोबर. चिंग्या दुसरा शब्द काय सांगतोय तयार होतोय बघूया. य आणि श जोडाय सांगतोय. अरे वा, यश. खूप छान. जाऊया पुढे. आता चिंग्या म्हणतो य घ्या, म घ्या आणि न घ्या. काय शब्द तयार झाला? यमन. थोडा वेगळा शब्द आहे हा. हा परदेशातल्या एका ठिकाणाचं नाव आहे यमन. जाऊया पुढे आपण. हा, आता चिंग्या म्हणतो य घ्या, म घ्या आणि क घ्या. मग झाला शब्द तयार यमक. अशा प्रकारे बाळांनो, मगाशी आपण कपिला गायची कविता करताना सुद्धा यमक जोडणारे शब्द आपण घेतले होते. आता या ठिकाणी तुम्हाला जे भाषिक खेळ आपण खेळलो त्या खेळामध्ये इथे य शिकलो आपण. इथे सुद्धा य आला. या शब्दामध्ये य लपला होता आणि या शब्दामध्ये सुद्धा य लपला होता. चला जाऊया पुढे आता आपण. आता बाळांनो भाषिक खेळ खूप सराव आपला झालाय आपण बाळांनो. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमचा धन्यवाद मी मानतोय बाळांनो. आणि आता तुमच्याशी एक काही सेकंदात मी तुमच्याशी बाळांनो बोलतोय. एक सेकंदाचा मला फक्त वेळ द्या आणि मग मी तुमच्याशी बोलतो आणि मग तुम्हाला घरचा अभ्यास सुद्धा देणार आहे बाळांनो. कशी मजा आली ना बाळांनो? मला तरी बाबा मजा आली. तुम्हाला कसं वाटलं ते मला नाही माहिती, पण नक्कीच तुम्हालाही मजा आलेली असणार आहे. कारण आनंददायी शिक्षण तुम्हाला आवडतं, कारण तुम्हाला आनंद मिळतो आणि आनंद देता घेता आनंद वाढत जातो. म्हणून तर आनंददायी शिक्षण घ्यायचं असतं बाळांनो. बाळांनो, आज ग्रुपमध्ये आता ज्या क्लासला, ऑनलाईन क्लासला जेवढी मुलं आहेत तर तेवढी शहाणी मुलं आहेत बाळांनो. आणि मग त्या बाळांनी सुद्धा, त्यांना मी घरचा अभ्यास देतोय की त्यांनी सुद्धा अशा प्रकारे य हा आपल्या वहीच्या पानावर यचा आकार काढा. तुमच्या घरात असणाऱ्या ज्या ज्या वस्तू असतील त्या त्याला चिकटवा आणि छानसा यचा सराव करा. अजून काय अभ्यास करता येईल? मागच्या वेळेला आपण अभ्यास केला होता ना वेगळा. आज सुद्धा तुम्ही य हे अक्षर घ्यायचंय आणि य अक्षरावरून 10 शब्द तयार करून दाखवायचे, ते वहीत लिहायचेत, आईला वाचून दाखवायचेत आणि प्रत्येक मुलाने आपल्या वर्गाच्या ग्रुपवर सेंड करायचेत.
तुम्ही तर सगळी शहाणी मुलं आहात. मला खूप आवडलं. तुम्ही आनंदित पाहून मलाही खूप आनंद झाला बाळांनो. आणि खऱ्या अर्थानं आज आपल्या भाषा शिक्षणातल्या या तासाला खूप मज्जा आली. पुढच्या तासाला आपण तर भेटणारच आहोत. शिकूया मराठी प्रेमानं, आनंदानं आणि अभिमानानं. भेटूया पुढच्या तासाला. सर्व मान्यवरांचं, सर्व बालदोस्तांचं.